नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर भक्तांनो, आज आपण एक वेगळा पण खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. आशीर्वाद आणि शाप का दिले जातात? आपण सगळे आशीर्वाद ऐकतो, मागतो, घेतो, पण खरंच विचार केला आहे का या शब्दा एका शब्दात किती ताकद दडलेली आहे? आणि शाप म्हणजे उलट आशीर्वाद, तो एवढा भीतीदायक का वाटतो? आज मी तुम्हाला साध्या साध्या गोष्टी सांगणार आहे. आपल्या आयुष्यातील, पुराणातील, संतांच्या शिकवणीतील आणि विश्वास ठेवा, आजची ही गोष्ट शेवटपर्यंत ऐकली तर कदाचित तुमच्या जीवनातले काही प्रश्न मिटतील. कारण आशीर्वाद म्हणजे ऊर्जेचा झरा आणि शाप म्हणजे अंधार. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आशीर्वाद म्हणजे काय? आशीर्वाद म्हणजे फक्त दीर्घायुष्य हो, सुखी राहा एवढं नाही. आशीर्वाद म्हणजे मनापासून निघालेली प्रार्थना. आईने लेकराला म्हटलं, माझ्या मुला तुझं आयुष्य सोन्यासारखं हो, हे वाक्य साधं नाही. आईच्या भावनेतून निघालेला आशीर्वाद आहे. तेव्हा त्या आशीर्वादाला ईश्वर शक्तीचा स्पर्श मिळतो. आशीर्वादाचा प्रभाव कसा होत असतो? कधी अनुभव घेतला आहे का? एखादा मोठा माणूस तुम्हाला म्हणतो, बाळा तुझं भलं हो, आणि खरंच काही दिवसांनी एखादं काम सहज जुळून जातं. हे असं का होतं? कारण त्या वाक्यातून फक्त शब्द बाहेर येत नाहीत, तर सकारात्मक स्पंदन बाहेर पडतात. संत, गुरु, आईवडील यांचे आशीर्वाद पटकन लागतात, कारण त्याच्या मनात अहंकार नसतो. त्यांची वाणी म्हणजे थेट देवाचं माध्यम असतं. आता या उलट बघू आपण. कोणाला त्रास दिला, अपमान केला, एखाद्याच्या डोळ्यातून अश्रू काढले, तर त्या वेदनेतून निघालेला शब्द म्हणजे शाप. हा शाप ही ऊर्जा आहे, पण ती नकारात्मक ऊर्जा आहे. आपण बघितलं असेल, मोठ्यांचा शाप लागू नये असं सगळे का म्हणतात? कारण ज्यांचा शाप लागतो त्यांच्या आयुष्यात अडथळे येतात, काम बिघडतात. महाभारतात द्रौपदीने दिलेला शाप कौरव पांडवांच्या युद्धाला कारणीभूत झाला. इतकी ताकद असते शापात. आता इथे प्रश्न पडतो, खरंच शाप लागतो का? काही जण म्हणतात, अरे अंधश्रद्धा आहे ती. पण विचार करा, जर आशीर्वाद लागतो तर शापही नक्कीच लागणार ना. आशीर्वाद हा प्रेमातून निघतो, शाप हा दुःखातून निघतो. दोन्ही ऊर्जाच आहेत, फक्त दिशा वेगळी आहे.
एक कथा सांगते. एकदा एका भक्ताने स्वामी समर्थांना विचारलं, महाराज, आशीर्वाद एवढा कसा लागतो? स्वामी म्हणाले, बाळा, आशीर्वाद देणारा जर अहंकार शून्य असेल तर त्याची वाणी म्हणजे ईश्वराचा आदेश ठरतो आणि ईश्वराचा आदेश हा जगात खरा न ठरतो का? म्हणून संतांच्या वचनाला वजन असतं. या शापाचे तोटे काय असतात ते सांगते. शाप दिला की फक्त समोरच्या समोरचाच बुडतो असं नाही, देणाऱ्यालाही त्याचा त्रास होत असतो. म्हणूनच संत नेहमी शाप देत नाहीत, उलट ते म्हणतात, बाळा माफ कर, सोडून दे, आशीर्वाद दे, कारण शापाने कुणाचं भलं झालेलं नाहीये. आपल्या आयुष्यात काय करावं हे मी सांगते. मोठ्यांचा आशीर्वाद नेहमी घ्या, स्वतः शक्यतो इतरांना आशीर्वाद द्या. तुझं भलं होवो, सुखी राहा. राग आला तरी शापासारखं बोलू नये. आणि जर कोणाचा शाप मिळालाच तर काय करायचं? त्या व्यक्तीला क्षमा करायची, कारण क्षमा ही शापाची तोड असते. आता मी एक प्रश्न विचारते तुम्हाला सर्वांना, तुमच्या आयुष्यात कधी असं झालंय का? आईबाबांच्या आशीर्वादाने एखादं काम जुळलं असेल किंवा कोणाच्या वाईट बोलण्याने काम अडकलं असेल? असल्या घटना असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या अनुभवातून इतरांना शिकायला काहीतरी मिळेल. तर भक्तांनो, आज आपण बघितलं की आशीर्वाद म्हणजे काय, सकारात्मक ऊर्जा आणि शाप म्हणजे नकारात्मक ऊर्जा. आपण नेहमी चांगलं बोललं, चांगलं केलं, चांगलं विचारलं तर आशीर्वाद आपोआप मिळतो. वाईट बोललं, कुणाला दुखवलं तर नकळत शापही लागू शकतो. म्हणूनच आपल्या रोजच्या आयुष्यात आपण छोटंसं ठरवूयात काहीतरी, मी शक्य तितक्या लोकांना आशीर्वाद देईन, चांगलं बोलेन आणि कुणालाही दुखावणार नाही. विश्वास ठेवा, आयुष्य खूप सुंदर होईल. हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच आध्यात्मिक प्रेरणादायी गोष्टी आपण दरवेळी एकत्र ऐकणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या एका छान विषयासोबत. तोपर्यंत एकच प्रार्थना, श्री स्वामी समर्थ.